मध्यवर्ती कार्यालयाच्या भेटीसाठी आलेला मित्रपक्षांचं कसं सहकार्य मिळते, कशा पद्धतीने प्रचारामध्ये ते सहभागी होत आहेत?
पहिल्या दिवसापासून आमचे महायुतीचे सर्व घटक पक्ष अतिशय ताकदीने त्या ठिकाणी सामान्य परिवारातील कार्यकर्त्याला उमेदवारी भेटली आहे, पक्षाने किंवा महायुतीच्या नेत्यांनी दिली आहे, त्यामुळे अतिशय ताकदीने उत्साहाने त्या ठिकाणी सोलापूर लोकसभेच्या कानाकोपऱ्यामध्ये काना कामाला लागलेले आहेत. निश्चित मला विश्वास आहे अशा कर्मठ कार्यकर्त्याच्या जोरावरती महायुती सोलापूरचा गड मोठ्या मताधिक्याने जिंकेल, यामध्ये काही शंका नाही आहे.
प्रणिती शिंदेंनी काल भाषणामध्ये बोलताना आपल्यावर थेट टीका केलेली आहे, भिडायचं असेल तर माझ्याशी भिड, माझ्या वडिलांना मध्ये घेऊ नका. एकेरी भाषेवरती ते आलेले आहेत, कशा पद्धतीने बघतात?
आपण विकासाच्या मुद्द्यावर बोलू. या सोलापुरातील युवकांना हाताला काम भेटलं पाहिजे. या सोलापुरातील युवकांसाठी इथे I T park झालं पाहिजे, सोलापूरमध्ये उद्योग आले पाहिजे, सोलापूरमध्ये टेक्स्टाईल पार्क झालं पाहिजे, सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात चाळीस हजार कोटीचे रस्ते सोलापूर जिल्ह्याला जोडणारे हे आमच्या सरकारच्या काळामध्ये दिले. काँग्रेसने काही एक दिलं नाही सत्तर वर्षामध्ये. सोलापूर शहराचा विकास झाला पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरच मी बोलेल. ते अतिशय मोठे लोक आहेत, मी सामान्य कार्यकर्ता आहे, त्यामुळे सामान्यांच्या मुलांच्या हाताला काम सोलापूर जिल्ह्यातच भेटलं पाहिजे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या मुलांना, त्या ठिकाणी युवकांना इथं हाताला काम भेटलं पाहिजे, या विषयात मी बोलणार आहे आणि हेच माझं त्यांना उत्तर आहे. मी विकासाच्या मुद्द्यावरच बोलणार आहे.
कुत्रा शब्दावरून अजूनही आपल्याला टार्गेट केलं जात आहे.
आपल्या
मी सोलापूर जिल्ह्यातला माळशिरसचा आमदार आहे आणि मला विश्वास आहे की त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातच माळशिरस येतं आणि तिथला मी आमदार आहे. खऱ्या अर्थानं मी विकासाच्या मुद्द्यावर बोलेल, त्यांनी विकासाच्या मुद्द्यावरती ते मोठे आहेत, भिडायचं म्हणतायत. मी अतिशय विनम्रतेने त्यांना सांगतो की सत्तर वर्षात त्या ठिकाणी काँग्रेसने काय केलं आणि भाजपाने त्या ठिकाणी मागच्या दहा वर्षात काय केलं याचा आम्ही हिशोब देतो. सोलापूर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास, सोलापूर लोकसभेच्या कानाकोपऱ्यामध्ये विकास करायचं काम मागच्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेलं आहे.
प्रणिती शिंदे सध्या टेम्पल रन करताना पाहायला मिळत आहेत. कुठंतरी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती सुद्धा, सॉफ्ट हिंदुत्व जे म्हटलं जातं काँग्रेसचं, त्या मुद्द्यावरती ते आलेले दिसून येत आहेत. मठांना भेटी देणं असू द्या, सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे मठांना भेटी देणं असू द्या किंवा मंदिरांना भेटी देणं असू द्या, ते आता ते चालू केलेलं आहे. आलेत ते परत सॉफ्ट हिंदुत्वावर आलेत असं वाटतं तुम्हाला?
सॉफ्ट हिंदुत्व म्हणणार नाही, हा डिस्गस्टिंग प्रकार आहे. मुळात हिंदूंना दहशतवादी हेच म्हटले होते. हे त्या ठिकाणी गृहमंत्री असताना किंवा एकंदरीतच यांचं जे काही ऍक्टिव्हिटी आहे ते हिंदूंना टार्गेट करण्याचीच ऍक्टिव्हिटी आहे.
मी आता विकासाच्याच मुद्द्यावर बोलणार आहे. बात निकलेगी तो बहुत दूर तक जाएगी, परंतु मला माझ्या सोलापूरच्या युवकांच्या हाताला काम पाहिजे. सोलापूरमध्ये जे काही रस्त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलंय, सोलापूरमध्ये येत्या काळामध्ये टेक्स्टाईल पार्क झालं पाहिजे, सोलापूरमध्ये I T company झाल्या पाहिजेत, सोलापूरमध्ये पाण्याचा प्रश्न, हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी आपण येत्या काळामध्ये सोडवू. सोलापूरमध्ये त्या ठिकाणी काँग्रेसने जे काही केलं याची तुलना त्यांनी आमच्याशी करावी. सोलापूर शहरामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये एकट्या साडेचार लाख लोकांना त्या ठिकाणी <clears throat> वेगवेगळ्या माध्यमातून थेट मुद्रा लोनच्या माध्यमातून निधी दिलेला आहे. स्वनिधी जो की आमच्या छोट्या छोट्या हातकामगार असतील, छोट्या छोट्या कामगारांना स्वनिधीमध्ये सोलापूर महाराष्ट्रात नंबर एक आहे, मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की या सोलापूर लोकसभामधील लाखो शेतकरी असतील, सामान्य कामगार असतील, हे या मोदी सरकारचे लाभार्थी आहेत. आणि थेट मोदी सरकारने मागच्या दहा वर्षामध्ये जी काही विकासाची गंगा सोलापूरमध्ये आणलेली आहे त्याच्यावरती ही निवडणूक आहे. RAM SATPUTE इथे उमेदवार नसून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी हेच उमेदवार आहेत. त्यामुळे सोलापूरची जनता मोदी सरकारने जे काही काम केलेलं आहे त्याच्यावरती विश्वास ठेवून आमच्या मागे उभा राहील.
हे दोघेही आता मंदिरांच्या भेटी, मठांच्या भेटी घेताना दिसत असं वाटतंय.
हिंदूंना दहशतवादी म्हणणं, भगवा आतंकवाद म्हणणं ही खरं यांचा चेहरा आहे. आणि सोलापूर असेल, मतदारसंघ असेल किंवा महाराष्ट्र देश जाणतो की हिंदूंना दहशतवादी म्हणणारे हेच नेते आता कुठंतरी आमचे भगवा वस्त्र परिधान केलेल्या संत मंडळीचं जाऊन दर्शन घेत आहेत. ज्या भगव्याला हे दहशतवादी म्हटले होते, ज्या हिंदूंना हे दहशतवादी म्हणले होते, त्यांच्या संत महंतांकडे जात आहेत. त्यामुळे इथले हिंदू जाणतात, इथले हिंदू त्या ठिकाणी यांचा खरा चेहरा ओळखतात. त्यामुळे येत्या काळामध्ये हिंदू पूर्ण त्या ठिकाणी ताकदीने आमच्या सोबत आहेत आणि मला विश्वास आहे की ही निवडणूक विकासाची आहे, ही निवडणूक सोलापूरच्या भविष्याची आहे, ही निवडणूक या ठिकाणी उद्योग आले पाहिजे, सोलापूरच्या चहूबाजूने विकास झाला पाहिजे, इथले पाण्याचे प्रश्न असतील, इथल्या छोट्या छोट्या विषयाला, इथं आमच्या घरामध्ये पिढ्याना पिढ्या इथं विडी कामगार काम करत होता, परंतु काँग्रेसवाल्यांनी यांचा कधी एक विचार केला नाही. तीस हजार बांध घरं बांधण्यासाठी मोदी सरकारने थेट निधी दिला आणि त्या ठिकाणी आज सामान्य गोर गरीब विडी कामगारांना घरं भेटली. हे मोदी साहेबांनी केलं, हे काँग्रेसने केलं नाही. हे मुख्यमंत्री असताना काय केलं हे सोलापूरकरांना माहिती आहे, मी त्याच्यामध्ये जाणार नाही. परंतु एक सोलापूरकर म्हणून इथली जनता विचारतीये, आपने आपकी पूरी राजकीय कारकीर्द में क्या किया, आपण आपल्या पूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये काय केलं त्याचा हिशोब द्यावा. आमच्या मोदी साहेबांनी दहा वर्षामध्ये सोलापूरसाठी काय केलं हे आमचा हिशोब आमच्याकडे आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये विकासाच्या मुद्द्यावरती यांनी बोलावं. त्या ठिकाणी ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही निवडणूक देशाच्या अस्मितेची, अस्तित्वाची आणि त्या ठिकाणी धर्माच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. त्यामुळे मोदी साहेबांनी केलेल्या विकासावर यांनी बोलावं, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
प्रणिती शिंदे ज्या ज्यावेळेस प्रचाराला जात आहेत त्यावेळेस सुशीलकुमार शिंदेनी जे जे काही काम केले ते काम सांगून मतं मागण्याचा प्रयत्न करतायत, मात्र ज्यावेळेस तुम्ही हिशोब मागता त्यावेळेस ते थेट भिडण्याची भाषा करतायत, टीका केल्यानंतर भिडण्याची भाषा करतायत. जे मतं मागताना त्यांच्या नावाचा वापर होतो, मात्र टीका केल्यानंतर ती सहन होत नाही. याच्याकडे कसं बघता?
आता फार डिटेल बोलणार नाही, आपल्याला विकासावर निवडणूक, विकास कामावरती या निवडणुकीमध्ये बोलायचं. आणि प्रामुख्यानं प्रामुख्यानं तुम्ही त्या ठिकाणी तुमचं आडनाव शिंदे म्हणून तुम्हाला उमेदवारी भेटली आहे आणि माझं त्या ठिकाणी मी फार बोलणार नाही. त्यांच्या मध्यमधून त्यांना कुठेतरी एकावन्न त्रेपन्न हजार मतं आहे. मागच्या लोकसभेमध्ये सदतीस हजार त्यांच्या मतदारसंघामध्ये भाजपाला लीड आहे. त्याच्या अगोदर त्यांनी ते ज्या ज्यांचा वारसा चालवतात राजकीय वारसाने त्यांना जे अनुक अनुकंपाने जे काही तिकीट भेटलंय वारसा हक्काने, त्या ठिकाणी त्यांच्या मतदारसंघामध्ये मागच्या दोन हजार चौदाला त्यांच्या पिताश्रीच्या विरोधात भारतीय जनता पार्टीला अठ्ठेचाळीस हजाराचं लीड त्या मतदारसंघात भेटलेलं आहे. त्यामुळे तिथल्या मध्यमधली जनता कंटाळलेली आहे, कुठंतरी वेगवेगळ्या पद्धतीने पुढे मागे आणण्याचा प्रयत्न करतायत. परंतु ही निवडणूक विकासाची आहे, सोलापूरच्या भविष्याची, सोलापूरमध्ये विकास झाला पाहिजे. मला विश्वास आहे की दोन हजार या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर मला विश्वास आहे की सोलापूरमधला I T engineer, सोलापूरमध्ये असणारे उद्योजक, सोलापूरमध्ये असणाऱ्या महिला, सोलापूरमधील युवक, सगळ्यांना सोलापूरमधील युवकांना त्या ठिकाणी पुणे मुंबईला जायची वेळ आली नाही पाहिजे. याच्यासाठी मी एक इंजिनियर आहे, उच्च शिक्षित आहे, सामान्य परिवारातून आलेलो कार्यकर्ता आहे आणि लोकांबद्दल संवेदना मनामध्ये, त्यामुळे मला विश्वास आहे की सोलापूरमध्ये येत्या काळामध्ये विकास मोठ्या प्रमाणात होईल. इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट झालेली आहे, त्या ठिकाणी सोलापूरचे रस्ते चांगले झाले आहेत. येत्या काळामध्ये industrial development, M I D सीचं एक्सपान्शन आणि इथल्या युवकांना इथं काम भेटलं पाहिजे, या मुद्द्यावरती आम्ही काम करणार आहोत.
दादा, तुम्ही विकासाची भाषा.
घ्या घ्या सगळे. अब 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 अब. अरे वा, अरे वा. थोडंसं एक मिनिट बाजूला सारखा, फक्त ते हार घ्यावं लागेल मला इकडे. हो साहेब, दोन मिनिटं थोडं. कोणच ऐकत नसेल, सगळे बातम्यासाठी आलेले आहेत. मोबाईल म्हणून काही हे करू नका, थोडंच घ्या. चलो, ओके, धन्यवाद. घ्या घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या. गुड. हो.
Okay, thank you.